नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News.
तळेगाव दाभाडे येथील वनराई मित्र मंडळ या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे दिनांक 31/7/2024 रोजी भजन सेवाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी 4 ते 6 शारदेय भजनी मंडळ व सायंकाळी 6 ते 8 श्री दत्त भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. शारदेय भजनी मंडळ, चावडी चौक, दाभाडे आळी, अध्यक्षा सौ सविताताई दाभाडे व बाळासाहेब गरुड, मृदंगमणी श्री दत्त भजनी मंडळ, तळेगाव स्टेशन, इंद्रायणी कॉलनी अध्यक्ष साठे महाराज, मृदंगमणी देशमुख महाराज, पेटीवादक कदम महाराज व विठ्ठल महाराज तसेच रघुनाथ डुबे महाराज यावेळेस उपस्थित होते.